डिपार्टमेंट पोस्टमॉर्टम करतं आणि पॅथॉलॉजिकल डिपार्टमेंट असणारं पो पोस्टमॉर्टम करतं. पॅथॉलॉजी हे जे पोस्टमॉर्टम करतं ते विस्कारा काढून घेतं आणि लिक्विड ॲनालिसिस करून पॉयझन आहे की नाही, अमुक आहे की नाही हे त्याच्यामध्ये असणारं सांगतात. परंतु आता जे असणारं सूर्यवंशीचं जे असणारं फॉरेन्सिक डिपार्टमेंटने जे पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात सूक्ष्म भा बाबी ह्या आलेल्या आहेत. त्याचे त्याच्या नर्व्स कशा होत्या, त्याचे मसल्स कसे होते, त्याचे बोन्स कसे होते, त्याला शॉक नर्व्सला किती बसलेला आहे आणि त्याच्यामुळे कॉज ऑफ डेथ हे आता तिथे इस्टॅब्लिश झालेलं आहे की त्याला मारहाणीमुळे त्याचा कॉज ऑफ the death आहे अशी परिस्थिती आहे. मी शासनाला असं हे म्हणतो आहे की त्याच्यामध्ये आपल्या इथे असणारा जिवंत माणसाला महत्त्व असतं पण मेलेल्या माणसाला महत्त्व नाही. तेव्हा एम आर आय आणि सी टी स्कॅन हे जसं जिवंत माणसाचं मशीन आपण ठेवतो तसं ही जी ॲक्सिडेंटल डेथ आहेत या ॲक्सिडेंटल डेथच्या माणसाला <clears throat> सुद्धा एम आर आय आणि सी टी स्कॅन हे जर मशीनमधून केलं तर तुमच्याकडे फॉरेन्सिक डिपार्टमेंट जरी नसेल तरी तुम्हाला असणारं त्याला इंजुरीज काय काय आहेत आणि त्याचं कॉज ऑफ डेथ हे तुम्हाला असणारं तिथे इस्टॅब्लिश होऊ शकतं अशी परिस्थिती आहे.
महिला असतील, काही तरुण असतील, यांच्यावर मारहाण केली, ते अजूनही रुग्णालयात ॲडमिट आहे. काय वाटतं एकूण या सगळ्या प्रकरणात?
ते एकंदरीत माझं म्हणणं असं आहे, म्हणून मी मगाशी म्हटलं ना की हा कोऑर्डिनेटेड एफर्ट आहे की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट आहे याच्यामध्ये. आता हा <clears throat> आता इमिजिएटली वरचे अधिकारी काही बोलतील का असं मला वाटत नाही. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे जर अनकोऑर्डिनेटेड असेल तर मी म्हणेन हे फार ही फार मोठी गंभीर बाब आहे.
आता somnath suryawanshi यांचा जो मृत्यू झाला याबद्दलही काय वाटतं एकूण आपल्याला? या सगळ्यात कोण दोषी असेल?
ते माझं म्हणणं असं आहे की इथल्या <clears throat> नाही इथल्या असणाऱ्या somnath suryawanshiच्या ह्याच्यामध्ये मीच I G N S पीना म्हणालो होतो की यांचे जे पोस्टमॉर्टम आहे हे अशा मेडिकल कॉलेजमध्ये झालं पाहिजे की ज्यांच्याकडे फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे.
पूर्ण होते.
आणि औरंगाबादमध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे, अत्यंत चांगलं फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे आणि तिथे मग त्यांचं पोस्टमॉर्टम करायचं त्या ठिकाणी ठरलं. कोर्टाला सुद्धा त्या पद्धतीने असं अर्ज काढला, पण तो प्रेस करण्याची गरज पडली नाही, कारण का <clears throat> ॲडमिनिस्ट्रेशनने ते असताना मान्य केलं अशी अशी परिस्थिती आहे. आणि तिथे असणारं लक्षात आलेलं आहे की मल्टिपल इंजरीज आहेत. ते म्हणजे नेहमी म्हणत असतो की आपल्या इथे पोस्टमॉर्टम म्हटलं की विस्कारा काढून घेतला की लोकांना असं वाटतं नाही नाही आता सगळं बरं होणार. लोकांच्या माहितीसाठी असताना सांगतो की पोस्टमॉर्टम हे दोन पद्धतीचं आहे. एक फॉरेन्सिक डिपार्टमेंट पोस्टमॉर्टम करतं आणि एक पॅथॉलॉजिकल डिपार्टमेंट असताना पो पोस्टमॉर्टम करतं. पॅथॉलॉजी हे जे पोस्टमॉर्टम करतं ते विस्कारा काढून घेतं आणि लिक्विड ॲनालिसिस करून पॉयझन आहे की नाही, अमुक आहे की नाही हे त्याच्यामध्ये असताना सांगतात. परंतु आता जे असणारं सूर्यवंशीचं जे असणारं फॉरेन्सिक डिपार्टमेंटने जे पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात सूक्ष्म भा बाबी ह्या आलेल्या आहेत. त्याचे त्याच्या नर्व्स कशा होत्या, त्याचे मसल्स कसे होते, त्याचे बोन्स कसे होते, त्याला शॉक नर्व्सला किती बसलेला आहे आणि त्याच्यामुळे कॉज ऑफ डेथ हे आता तिथे इस्टॅब्लिश झालेलं आहे की त्याला मारहाणीमुळे त्याचा कॉज ऑफ डेथ आहे अशी परिस्थिती आहे. नाही नाही म्हणूनच मी म्हणालो त्याच्यामध्ये की म्हणजे ज्या पद्धतीची असणाऱ्या देशमुखच्या हत्येंवरची सायलन्स आहे हेही माझ्या अंदाजानं एक गूढ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. तिथे <clears throat> शॉकमध्ये गेलेली लोक आहेत असं मी बीडमध्ये बघतोय. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतो त्यांना असणारं ज्याला स्टंट आपण म्हणतो, माणूस जसा स्टंट होतो तसा बीडची जनता त्या ठिकाणी स्टंट आहे अशी परिस्थिती आहे. आणि कोणीच बोलायला तयार नाही आहे, कोणीच काही सांगायला तयार नाही. आणि तुम्ही विषय काढला तर लोक रामराम करतात अशी असणारी परिस्थिती आहे. इथे माझ्या अंदाजानं परभणीमध्ये जे आहे ते इमोशनल इश्यू त्या ठिकाणी एक होता आणि ते इमो इमोशनलच्या ह्याच्यावरती फुले शाहू आंबेडकरी विचारांचा जो माणूस माणसं होती ती सगळी सहभागी झाली, इन्व्हॉल्व झाली अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत त्या ह्याच्यामध्ये. तिथे स्टंट असल्यामुळे काहीच घडलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही ते रिॲक्शन आली अशी अशी एक परिस्थिती आहे. त्यामुळे दोन वेगवेगळ्या घटनांना मी दोन वेगवेगळ्या पद्ध वेगळ्या पद्धतीने तिथे बघतोय. पण हा जो स्टंटपणा जो आहे तो माझ्या अंदाजानं मला फार भीतीदायक वाटतोय अशी परिस्थिती आहे. याचं कारण की आता आपली गत अशी होणार का आपण काही बोललो तर, दोन्ही बाजूनी, म्हणजे वंजारी समाजाच्याही बाजूने तीच आहे आणि मराठा समाजाच्याही बाजूने तीच आहे, किंवा आपली गत अशी होणार का याच्याबद्दलचं असणारं लोक स्टंट आहेत. आणि मग ती ती मला असणारं भीती फार ज्याला आपण म्हणतो की स्केअरी, ज्याला इंग्रजी शब्द आपण वापरतो, अशी आहे अशी मी त्या ठिकाणी मानतो.
सर, आंदोलन झालं.
ही एकतर ज्यांची घरं फोडण्यात आलेली आहेत पोलिसांमार्फत, पोलिसाला कोणाचंही घर फोडण्याचा अधिकार नाही आहे एक भाग, त्याच्यामुळे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही फिक्स करण्यात यावी. दुसरं जे आहे, पुतळ्याच्या अवतीभोवती जी लाठीचार्ज झाली ती जस्टिफायबल करता येते, कारण का तुम्हाला मॉब पसरवायचा होता, ते वाढवायचं नव्हतं म्हणून आहे. पण एक किलोमीटरच्या बाहेर <clears throat> तुम्ही जे एकेकाला गाठून जे असताना मारलेला आहे आणि अमानुष मारलेला आहे, हा तो पोलीस आहे की पोलिसाच्या वेशामध्ये दुसरं कोणी आहे याची असताना आम्ही ती चौकशी करायला त्या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि पोलिसाला सामान्य माणसाला, म्हणजे तो दंगलीत नाही आहे किंवा दंगलीच्या एक किलोमीटर बाहेर आहे, त्याला तुम्हाला असणारा मारण्याचा अधिकार नाही किंवा पकडण्याचाही अधिकार नाही. त्याच्यामुळे म्हणून मी मगाशी म्हणालो की बा इथे कोऑर्डिनेटेड एफर्ट होतं की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट आहे, हा याच्यातला सगळ्यात मोठा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून वकिलांनी मी असं म्हटलं की ज्यांना ज्यांना मारलेलं आहे आणि हे केलेलं आहे अमानुषपणे, त्याच्यासुद्धा केसेस तुम्ही असताना डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये दाखल करा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.